चोर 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 हारले जातात, तू हारली.
का सोडा आलं.
भाव आलाय, मी मारलं करतो, तू कर की. शक्य नाही. पुणे पावटा. हा काय
तर आता तुम्हाला माहितीच आहे आम्ही कुठे चाललोय ते.
कुठं तिथे रे? खाली बांधायत का वर? वर बांधायला. हा ते वर रिस्क आहे रे. गाडी मस्तपैकी धुतलेली आहे, फक्त आता पुसून घेतोय. या तर कुत्रीले कुत्री हैदोस घालतात, हैदोस. कवर फाडतात, गाडीवर चढतात, बोनेटवर बसतात रात्रीचं. त्यामुळे ते लाल कुंकू करून ठेवत नाही का आपण बिसलरीमध्ये, तसं ठेवतोय आम्ही. फरक पडलाय. कसं काय कोणास ठाऊक, कुत्री कसं काय भितात त्याला कोणास ठाऊक. चलो गाडी तर टाकाटक झालेली आहे, मस्तपैकी पुसून पण झालेलं आहे. त्यावर तेवढे डाग काचवर पडतात ना, ते लय बेकार वाटतं. तर गाडी आपली धुवून पुसून सगळं झालेलं आहे. गाडीचं तर काम झाले, फक्त असं माझं माझं अजून आवरायचं आहे. असं आंघोळ नाही केली, ब्रश तेवढा केला आहे, फक्त आंघोळ केली नाही अजून. आणि घरातलं पण आवरलं नाही, घरातलं लुटून काढायचं आहे. बघा हे अस्ताव्यस्त आहे असं. पूनम आहे तर शेंगदाणे काय केलं की त्याला काय म्हणतात, फलपाट काढलेत. चलो लागू कामाला. हा
टाइम झाला असला तर राहू द्यायला.
नाही नाही बघा की झालं असेल एवढं काय तेव्हा. मोबाईल कुठे आहे माझा? यस, नऊ बेचाळीस टायमिंग तर झालेलं आहे माझं. कुणाचा आलाय? वैभव सरांचा फोन आलाय. पुणे पटकन आवडतो पटकन.
तर आता तुम्हाला माहितीच आहे आम्ही कुठे चाललोय ते, पण आम्ही तरी पण सांगणार नाही आहे, तुम्हाला कळेल तिकडे गेल्यावर. आज आम्ही फोर व्हीलर नेणार आहे. आज पेट्रोल संपलंय गाडीचं, त्यामुळे येताना पेट्रोल घेऊन यायचं. हम्म कंटाळलेले मी इथं उभारून, माझे हात पाय खूप दुखत आहे. आता तर बाबा गाडी काढत आहेत, खतरनाक गाडी काढतात, खतरनाक.
चलो तर आम्ही गाडीत बसतो. होय, माझी बॅग खूप वज्जी आहे.
ये ये घे, काळजी घे.
बाय करायला लागल्या.
काय गेली की बाय.
हे बघते निखिल दादा बघा.
कुठे? हा
दफ्तर के काम में जीरो है पर ओवर टाइम में हीरो है। सोमवार भी रविवार है, चूहे महोदय।
चला.
या जिसकी जान ऐसी किसी।
बाबा, वादळ आलंय काय?
ओ पिले, वादळ नाही रे पिल्या, आबाळ म्हणायचं त्याला, आबाळ.
हा हा हा, तेच तेच.
हा मग दिसतंय बघ,
बघा जरा जरा आलेलं दिसतंय.
आहे ना?
होय, आलंय काय?
आले आले.
नाही आलं, एवढं ऊन पडलंय.
नाही आले,
खूप गर्दी आहे, तुम्ही बघू शकता.
कशा आडवी घालतात बघ.
ये मी जातो आता स्कूलला माझ्या. बाय.
क्या करके दिखा?
फोटो निकाल के दिखा.
फोटो नहीं है.
ये क्या कैमरा है तो
हाँ ये वीडियो है ये.
आप निकाल के दिखाओ.
आणि कपड्याला लागल वड. ओके, मागचं बघ. तर आमची चुटकी बघा काय करायला, काय करल्यास ग?
हिंदीचा अभ्यास हार्डवर्क
मग ते पेनान तसं का करल्यास? पेनावर उठलं तर ते पुस्तकावर.
नाही,
हां,
पुस्तकांवर उठत नाही,
नाही उठत, मग कशावर उठते ते?
उठतंय.
मग आम्ही शाळेलाच गेलो नाही की नाही, हे की नाही मित्रांनो? आणि मॅथचा होमवर्क राहिलेला तुझा करायचा?
झाला झाला क्लासमध्ये दाखवू.
हां, खरं का? नक्की?
होमवर्क घरात करायचं पिल्ल्या.
चप्पल असं पायरीवर का काढताय सर? कोणतं पडायचं पाच दिवशी.
ते एका साईडला काढतोय करते, येते हळूहळू इकडेच येते ते. बरं तू काय काय घेऊन आलायस? हा बघ गाजर, अय्यो पलटी झाली की, टांगा पलटी घोडा फरार. यात केळे बघ. अरे फणी मोठी आणलायस की प्रीतम, फणी मोठी आणलायस की.
ते दिवसात चार चार खाल्लं तरी मोकळं होते दोन दिवसात.
ओके, बहिणीला आणलाय
बहिणीने आणलं, भाचीला आणि भाऊजीला आणलं.
बघा. डायरेक्ट शेतातनं माल आणलाय ना. बघा हे चिक्कल बिक्कल लागलेलं दिसते का? डायरेक्ट शेतातनं. केळीची बाग आहे यांची, ज्या माझ्या सासऱ्याची, माझ्या मेहुण्याची.
असू दे, दोघं पण एकच आहेत खरं.
गाजर आ होईच की मग.
दोघं पण एकच आहेत.
आणि हे पावटा, पुणे पावटा.
पावटा नाही रे,
हा काय असते वरणा, मग पावटा कशाला म्हणतात?
पावटा पण त्यालाच म्हणतात.
हे काय दोघी मायले की म्हणून माझा पोपट करायचं ठरवलंय काय रे?
करायचं काय करायचं काय?
हा आता कसा आहे, भाव आलाय म्हणून. भाव नसता तर तुला दोन दोन चार कुचकच घातले असते.
तू
फुलं माझ्याकडे फुलं बनवून फुल परवानगी फुलं परवानगी माझ्याकडे.
हा फुलं फुलं परवानगी बाबा आता हिला सांगतो.
आईची बडी धोळा उडे.
तू आणि मला कुचकं घालणार.
पहिले अभ्यास कर, आवर.
मी एक दोघांना घालून दोघांना
पुणे ऐक की भाव आलाय, मी मारलं का करतो तू काय कर की
काय की नाही बिझनेस
शक्य नाही.
आहे आहे त्याला जरा वाटू दे माझा वट आहे.
खोटं खोटं पण शक्य नाही.
लवकर संपवली तर जास्त
जरा
तू आहे
खेळायला आता
जरा
तू आहे.
मी जातो.
कोण नाही उलट उलट कुठं असते तुझ्यात राहायचं.
काय भाऊजीची काळजी, काय उठून आला म्हणून उगाच
ए मला मारायला ही
मला परमिशन, मी मारू शकत नाही.
ए बाई पैसे ना, पेमेंट नाही काय त्याच्यात, ती बाई पेमेंट करते.
किती
हा
असं कितीला आहे ती ती
साठ रुपयाला. अरे भाई माझ्या अकाउंटवर फक्त नऊ रुपये आहे मित्रांनो, माझ्या अकाउंटवर फक्त नऊ रुपये आहेत.
लकी नंबर, लकी नंबर आहे म्हणून.
आणि पूनमला पाहिजे होते पस्तीस रुपये दूध दूध आणायला, ते पण दूध आणायला माझ्याकडे पैसे नव्हते. आणि आज माझं पेमेंट येणार होतं आणि पेमेंट एवढ्या जणांकडे येणार आहे माझं, एक सुद्धा द्यायला तयार नाही पेमेंट. तो संगीतचं पेमेंट ते तिकडंच, ते अजून देतोयच. एक एंट्री घेतलेली इव्हेंटची, ते पण तिकडंच. ती तर बाई काय अवघड केस आहे. ती म्हणत्या माझी
चुकीचं चुकीचं म्हणू नको रे.
ती ती म्हणत्या बाय माझे माझे आज आज एक एंट्री जाणार आहे आणि एंट्री गेली की तुम्हाला माझं मी पेमेंट हे देतो. मी काय म्हणतोय, समोरच्या पार्टीकडं जसं पेमेंट येतं तसं तुम्हाला द्यायला काय होतंय मी म्हणतोय, आहे की नाही रे,
आज माझी आजची आजारी आहे.
होय.
आहे की नाही? तर म्हणत्या नाही मी माझ्याकडं चुकून खर्च झाले. तर आणि मित्रांनो काय होते माहिती आहे का प्रॉब्लेम, काय माहिती आहे का, अरे दोघांनी टी शर्ट एक कटलाय
नाही असं कसं म्हणायचं माहिती आहे का? होय. कसं म्हणायचं माहिती आहे का? उधारे द्या नाहीतर उधारे जी जी गोळा होणार आहे त्यांची नावं आणि रक्कम टाकण्यात येईल.
पिंच पिंच रक्कम आहे असं व्हिडिओ टाकण्यात येईल. सेम पिंच कसं करतात पिल्या?
असं करतात आणि पिंच का बॉक्स.
पिंच नाही नाही असं करतात ना, सेम पिंच सेम पिंच. बस बस सोड सोड.
शेम
हां मुडद्या.
बाबा तसं बेस्ट फ्रेंड कर.
मित्रांनो हा विषय काय होता, मी जातोय कुठं काय गणेशराव, तुम्हाला तर काय अवघडच आहे तुमचं. हा फक्त एवढंच सांगायचं होतं की मला माझं जर पेमेंट तुम्ही वेळेवर नाही दिला तर मी व्हिडिओ करून टाकणार. मी लय घाण माणूस आहे त्या बाबतीत.
रकमासहित आणि नावासहित
रकमासहित नावासहित सर्व तुम्ही काय करताय, तुमचं ॲक्युपेशन सगळं, तुमचं सगळं हिस्ट्री मी व्हिडिओ टाकणार.
हिस्ट्री.
जरा कमी बायोडाटाच टाक.
जरा कमी बायोडाटा टाकणार. जर तुम्हाला वाटत असेल तुमचं नाव प्यारा आहे, हे आहे प्यारा आहे. आणि कसं आहे मित्रांनो, मी माझा स्वभाव असा आहे ना, मी पैसे कोणाकडनं मागत नाही, त्यामुळं हा माझा मायनस मायनस पॉईंट आहे. आणि ही ही अशी आहे की नाही, ही उरावर बसत्या पूनम, पूनम उरावरच बसते, त्याच्या पे पैसे लागतात. कसं असते माहिती आहे का, केलेल्या कष्टाची तिला कदर आहे. मला पण आहे, पण माझं कसं आहे माहिती आहे का, मी लय लाजतोय पैसे मागायला, माझ्या कष्टाचे पैसे मागायला मी लाजतोय. त्यामुळे ए मोठे कसे मोठा बिटा म्हणाले मला. <laughs> ज्यावेळेस माझे बॅच होते, बॅ क्लासेस होते ना, त्यावेळेस पण माझं सेम असं होतं. मी दोन दोन तीन तीन महिने पेमेंट मागत नव्हतो प्रीतम.
हम्म.
विचार की पूनमला, पूनम शेवटी शेवटी पेमेंट कलेक्ट करायला यायची सगळ्यांचं. <laughs> असा माणूस मी. कसं व्हायचं रे गाण्या तुझं? बरं असू दे, जसं आहे तसं होय होऊ दे, आहे की नाही मित्रांनो? पण हा इथंपर्यंत आलोय, कसं तर तिने ढकलत आणल्या मला.
जसं आहे तसं इथपर्यंत आले.
<laughs> होय पण हे कसं तर ढकलत आणल्या.
अजून पण म्हणतोय ढकलच, अजून पण म्हणतोय ढकलच.
असं काय काय बस काय घसरगुंडी आहे ती. मग मित्रांनो, सांगायचा उद्देश एवढा आहे की माणसाच्या कामाची कदर ठेवा, त्याने केलेल्या कष्टाचं फळ व्यवस्थित वेळेवर देत जावा, तर त्या फळाची मजा घेता येते, नाहीतर मग काय असंच आहे होते, आहे की नाही. हां बरं, हा ब्लॉगमध्ये सांगतोय, रील्समध्ये सांगत नाही, ब्लॉगमध्ये मला माहिती आहे आत्ता मला सध्याला व्ह्यूज कमी जातात, त्यामुळे मी या गोष्टी बोलू शकतो. पेमेंट वगैरे द्या म्हणून मी कोणाचं नाव वगैरे काय बदनाम करत नाही, मी त्या तसा माणूस नाही आहे. मला करायचं असतं तर मी कधीच केलं असतं. मोठा थेर आली आली हो बागा बाई, आली आली हो बागा बाई.
सरीला तिकडे.
मित्रांनो, महत्वाची गोष्ट सांगायची राहिली, पूनमने चहा सोडला, सोडला चहा.
येस
पण मला चहा नको होतं, मला दुसरंच काय तर पाहिजे होतं, कारण मी आजारी माणूस आहे ना. मग औषध म्हणून लिक्विड दुसरं असतं तर मला चाललं असतं.
होय,
ब्रांडी ब्रांडी, इसको ब्रांडी चाहिए.
ते मी तयार करते संध्याकाळी मस्त आलं बिल्ल घालून, तुळशीचा पाला घालून.
ए तसलं तसलं नाही मला,
नाही नाही ती नाही, ब्रँडी केली असते आम्ही, पण आमच्यात लहान मुलगा नाही रे कोण.
मला एवढं अजून मी कणकणीत काय सांगू, काय एवढं खोकलंय माझं म्हणून कणकणीत.
तुला राहा म्हणालाय की
तर पूनमने चहा सोडलाय मित्रांनो, आणि माझ्यासाठी आणि ह्याच्यासाठी चहा केला की नाही. ये
चीटिंग करून खेळतोय रे
तू खेळते चिटिंग करून.
तू खेळ.
मित्रांनो, यांची लागली भांडणं, खेळता खेळता भांडणं. काय खेळायला तुम्ही? व्यापार काय? हा मित्रांनो, हे व्यापार खेळायला लागले ते.
नाही मामा नाही रे, ए खेळ.
नाही खेळलं तरी बोंब आहे, नाही खेळलं तरी बोंब आहे. कशी करायला बघा. परे तसं करायचं नाही बाळा. मामाने एक कुदका खाल्ला की घातला की उठायचं कळायचं नाही तुला. मम्मीला मम्मीला मम्मी अशा असत्या.
मामा सांगा.
मी म्हणतो ही माहेरी गेली की खाऊन पिऊन असं सुस्त असत्या असं मला वाटतंय. म्हणजे बाहेर जाऊन म्हणतात ना, थांब मी माहेरी जाते आणि लाडू बिडू खाऊन येते आणि धष्टपुष्ट होते, तसेच गत असं असं असेल तिची. पण नंतर कळते की ह्यो हिला एवढा मारतो एवढा मारतो तिचं अंग सुचते,
काळं निळ होत.
काय निळ होते.
उलट उलट हा तसं
जरा कमी मला बदक बदक ओरडायला असं वाटलं. सेम बदक.
शेट्टी शेट्टी
स्वतःच म्हणते मग स्वतः म्हणते म्हणून बरं आहे.
स्वतःला चटणी.
हे मा हे धाडच नाही ना माझ्यात.
हे बघ, मी तुझ्या मनातलं सगळं ओळखतो.
काय
ना जर मर झुम, मी जातो कॅमेऱ्यात.
जा जा.
पोट दुखत.
तर मित्रांनो, आम्ही आत्ता करालोय मॅगी पार्टी. मॅगीची पार्टी करालोय. ए बघा ते ती घेऊन ती प्लेट तिकडे घेऊन बसले.
सामान भरायला
चक्क आवरा लागली ती. हा आवरा लागलीस पसारा.
अहो ते हरवलं तर काय करायचं?
हो
ते आवरते ती, बाकीचं वह्या पुस्तक आवरत नाही.
वया पुस्तक मलाच आवरायला लागतं ते, आहे की नाही?
खेळणे आवरायला पाहिजेत की आपापले.
तेवढं चालतंय की.
ह्यो बघ ह्यो बघ ह्यो काय अवघडच आहे. याला कॅमेरा की डोळं का असं करतोय ह्यो?
डोळं का असं करतोयस तू?
प्रीतम लिसा होतो इथं.
हा लिसा.
प्रीतम लिसा.
लिसा.
नवीन काय तर हे कॅमेरा द्यायचा आपण.
आलं माझं बाळ आलं, माझं बाळ आलं, ये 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 बाळ. तर मित्रांनो या खायला मॅगीची पार्टी आहे, मॅगीची मॅगीची.
या या कॅमेऱ्यातनं बाहेर या, या कॅमेऱ्यात बाहेर.
खायला पण या आणि खेळायला पण या. आम्ही खेळायला लागलो.
तू कशाने खेळणार आहे?
चिमणी उडाय.
नाही बाय, मी त्यांना नाही खेळणार, मी जिबलीने खेळणार आहे. काय?
हा मी म्हणणार
हा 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 हा.
ठेव की तू पण.
चिमणी उडा आली, कावळा उडा आला, पोपट उडा आलं, घर उडा आलं.
ए, हरले हरले हरले.
हरले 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 हरले.
ए तेवढं चालतंय, एक चान्स असतो.
चिमणी उडा आली, कावळा उडा आला, घर उडा आलं, पोपट उडा आलं, बगला उडा आला,
बघायला म्हणला
बघाय वाटलं मला.
हारले जातात, तू हारली.
कासव उडा आलं.
ए एक असते एक असते.
बरोबर, एक चान्स आणि एक चान्स.
तुला व्हिडिओ कर की रील कर की रील.
लागले त्याला दिसलंय.
आम्ही आता चोर पोलीसने खेळायला लागलोय आणि मला काय आलं बघतो.
तू बघितलास का नाही? दिसलं का नाही तुला? होय, तुला कसं कळालं?
एक पदर असला का नाही आरपार दिसते.
तुझ्या बोलल्यावर ओळखलं चोर आहे का राजा राणी असं तर गप्प बसले त्याशी करून.
नाही, मी सिरियसली सांगाल, कारण पोलीस आहे मला तुझ्या मागच्या बाजूला कळालं आणि हिचं पण कळालं. हिचं एक हजार मला दिसलं.
कोणी बोलली तसं पोलीस झालो मी आणि मी चोराला ओळखलं लगेच दुसऱ्या मिनिटाला पण लावलं.
खरं तर ते तुझा दोष नाही रे, ते तोंडावरूनच कळते तिच्या.
लाजा बिजा सगळा सोडून दिला असं तुम्ही. मी काय होतं, राजाच होतो मी.
मम्मी
यो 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 बघ हवेत का तू यो.
हवेतच घ्यायचं असते.
पोलीस कोण आहे?
झिरो ना
पाचशे मी पोलीस चोर होतो ग,
ओव्हर ऍक्टिंग करू नको, ओव्हर ऍक्टिंग करू नको, तू
कोण आहे पोलीस?
मी चोर होतो,
चोर आहेस.
कोण?
बाबा पोलीस होता, तुला चोर म्हटला, मी चोर होतो.
गणू चोर, गणू चोर, गणू चोर.
आउट. मी चोर, मी चोर.
I am the queen Raja
चेहरा असा करायचा, भोळा करायचा काय? गणित सर, गणित सर
परी.
अहो ह्यो राजा झाला कधी नाही ते.
नाही की तुझा राजा
हवऱ्यानं यायचं तेच येणार आहे.
कोण आहे चोर?
कोण आहे?
मसूर दळला का तू दळते?
माझा ये.
मग तिकडे कशाला टाकायला? चोराने हात वर करा. चोराने सांगितले रे. कसलं राजा आणि कसलं राणी मग तुम्ही.
हम चोर, मी चोर आहे रे, तुझ्या दिलचा चोर आहे, दिलाचा चोर, तुझ्या दिलाचा चोर आहे मी. ज्या तू चांगलं करतेस <laughs> तुला दे तर.
कसं बोलते?
तू तू तर काय चोर नाही हे मला कळलेलं आहे.
कसं काय?
ना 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 रे ना रे.
पोलीस मी
आयो
सॉरी आहे. चोर
नाही.
नाही परत
मी राणी.
हार गया हार
मग चोर हीच आहे.
यो राजा आहे
गया.
या माहितच आहे याला.
पण मी इकडे बघितलंच नाही.
बादगाडा.
ए हे कोण आहे? चोर कोण आहे?
चोर मम्मी आहे.
चोर परी आहे.
होय मी चोर.
अच्छा गावात
हा चोर आहे. नसेल तर तू चोर नाहीयेस, तू पोलीस आहेस.
एक व्यक्ती किती वेळा चोर चोर होऊ शकतो? एक व्यक्ती किती वेळा चोर होऊ शकतो?
एक टाक.
भाऊ सलग आठ वेळा चोर झाला. आठ आठ वेळा. हे पाच आहेत पण आठ दाखवायचे.
आणि न चुकता सलग.
आठ वेळा सलग आणि सलग आठ वेळा चोर.
आई शपथ.
चोरांना पण लाजवेल असे <laughs> काम झालेलं आहे इथं.
ते हाईट केलंय हाईट. ह्याला पहिलं उचल म्हणलं तरी चोर, दुसरा उचल म्हणलं तरी चोर, पटकन उचल म्हणलं
तरी चोर,
थांब, थांब, सगळ्यात पहिले
तरी.
तरी चोर.
मी मी उचलतो आता, सगळ्यात पहिला मी उचल.
सूर्य उदय.
तर आता काय येते बघूया, आता काय येते बघूया.
थांब की मी उचलणार आहे.
हा प गेले पलीकडे गेले ती.
नाही.
बघू बघू बघू.
गावात चोर. आई शपथ.
चोर चोर.
संपलायस रे त्याचा, संपलायस.
आता दोन नंबरला उचलून माग- आता दोन नंबरला उचलून मागणार आहे मी.
आई शपथ.
हे कुठला तर संकेत आहे भाई, ह्यो.
ऐसा रेकॉर्ड ब्रेक होना चाहिए.
संकेत आहे ह्यो.
ए डोळे बंद करायचं, ऐका, डोळे बंद करायचं सगळ्यांनी आणि चिट्ट्या उचलायच्या.
आधीच खोकला लागलाय मला, हसू नका लय.
हा चापचून मी जरा पसरत टाकतो. सिरियसली सांगायला.
चाचपून उचलायचे का?
हा वन टू थ्री स्टार्ट.
अरे मला कुठं आहे? अरे काय आहे? काय गावली नाही मला.
मला मिळाली, प्रीतल मिळाली का?
मला पण मिळाली. चोर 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 चोर
ए डाव बस,
चोर
डाव बस,
सलग दहा
चोर. अरे डोळं डोळं झाकून पण.
दहा नाही, अकरा वेळा, अकरा वेळा.
भाई इसने तो हाइट कर दी,
ए नाही, दोन नंबरला मी उचलला.
बस डाव बस.
कोण पण असू दे, दोन नंबरला मी उचलणार आहे उद्या.
हाइट कर दी इसने तो, हाइट कर दी.
प्रीत्या, तू पहिला उचल खर डोळे झाकून तुला.
चोर चोर
मग डोळा दाखवून उचललेला तर त्याने चोर झाले आता.
एवढ्या वेळा चोर झाला, प्रमोशन झालं याचं.
पहिले पहिला तू उचल, मग मामा उचल हं?
काय झालं? नाही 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 बदलला भावाने बदलला.
बदललं बाई, बदललं ए बदललं रे, बदललं, माझं बदललं.
चोर कोणा सांगू काय? मी पोलीस आहे आता. पर्याय पर्याय.
मला दोन शिव्या का दिला?
का का पर्याय सांग.
हा?
मामाची शेजारी.
जरे बसला इकडचं तिकडं आला आता. तर मित्रांनो, आज आमची मॅगीची पार्टी झाली, आता आमची
काय पुणे पुणे
अरे नको, आधीच काढलं ते हातात.
ज्यूसची पार्टी आहे. पुणे ज्यूस पेला बघ. चेस बीस काय करा बिरायचं काय काय नाही.
चेस.
चेस.
चेस पिलो ये लवकर बाहेर, लपून बसली बघते.
जोरात करायला, जोरात कर.
हा उघडच आहे.
आता जस्ट जात गेल्या, उगाच नाटक करा.
ए ए हॉरर उठ
काय काय करू विचारायला.
ये.
बोला बोला मसाला.
तर मित्रांनो, आजचा ब्लॉग आपण इथे समाप्त करतोय. परत भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. आणि अजूनपर्यंत आपल्या चॅनलला कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, मजेत राहा आणि आमचे व्हिडिओ बघत राहा.
बघत राहा.
ए बघत राहा, बघत
बघत रहा.
बघत राहा.
राहा. Bye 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 bye, good night.
Bye bye bye.
Bye, good night.
Bye bye, good night.